gadhinglaj शहरामध्ये ज्या लढतीकडे लक्ष लागलेलं आहे ती प्रभाग क्रमांक 9ची रामगोंडा पाटील यांच्या लढतीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि आज या लढतीला सपोर्ट करण्यासाठी, रामगोंडा पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी किंवा रामगोंडा पाटलासाठी मत मागायसाठी गुंड्याभाऊसाठी अमरीनताई या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. प्रचारासाठी त्या इथे आलेले आहेत. दोन ठिकाणी अमरीनताई यांनी सभा घेतलेली आहे. मतदारांना आवाहन केलेलं आहे, रामगोंडा पाटील यांना विजयी करण्याचं आवाहन केलेलं आहे. माऊली महिला विकास जी संस्था आहे या संस्थेच्या त्या अध्यक्ष आहेत. या संस्थेच्या माध्यमातून अमरीनताईंचं जे काम आहे ते भरीव आहे आणि या माध्यमातून gadhinglaj शहरामध्ये देखील त्यांचं काम आहे. रामगोंडा पाटील यांच्या माध्यमातून महिलांच्यासाठी माऊली संस्थांच्या माध्यमातून काम झालेलं आहे आणि आज अमरीनताई रामगोंडा पाटील यांच्यासाठी आलेले आहेत. तर स्वतः अमरीनताई आहेत. काय सांगाल ताई, कशी वाटते gadhinglajची निवडणूक? kagalला चालू आहे, मुरगुडला चालू आहे आणि आज gadhinglajची तुम्ही निवडणूक बघितला, दोन ठिकाणी सभा घेतला.
अगदी छान इथं प्रतिसाद मिळत आहे आणि इथले उमेदवार पण एकदम चांगले टक्करचे आहेत आणि ते एकदम धडाडीचे नेतृत्व आहे सगळ्यांचं आणि व्यवस्थित मला वाटतं की गडहिंग्लजकर त्यांना नक्कीच भरघोस मतांनी विजयी करून देतील आणि परत एकदा इथं चांगल्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटातून हे सगळे निवडून येतील.
खरं तर आता दोन ठिकाणी तुम्ही रामगोंड पाटलासाठी तुम्ही सभा घेतला, दर्शनताईसाठी सभा घेतलेला आहात. कसं वाटलं? महिला खूप साऱ्या जमलेल्या होत्या, प्रतिसाद पाहून काय वाटतंय तुम्हाला?
प्रतिसाद पाहून तर अगदी छान वाटतंय आणि त्यांच्यावर तर अभिमान वाटतंय की त्यांनी साहेबांच्या तालीमीत राहून एवढे चांगले सगळ्या योजना सगळ्या घराघरापर्यंत पोहोचवल्या, सगळ्या महिलांपर्यंत पोहोचवल्या, ते महत्त्वाचं आहे. आता आपण माहिती आहे निवडणुकीमध्ये सगळे एकमेकांवर टीका टिप्पणी करतात, वेगवेगळ्या गोष्टी बोलतात, पण त्याच्याकडं लोकांनी लक्ष देऊ नये की आपल्याला पुढच्या 5 वर्षासाठी आपल्याला नगरपालिकेमध्ये आपल्याला कोणती लोकं पाहिजेत, ती काम करणारी लोकं असायला पाहिजे, तर आपली सगळी कामं सोप्या पद्धतीनं होतील आणि एकदम आपण निष्काळजीपणाने पुढची 5 वर्षे आपली निघतील हे विचार मनात धरून सगळ्यांनी ह्या लोकांना म्हणजे जे काम करणारी लोक आहेत, प्रशासन असताना सुद्धा ही लोकं घरात बसली नाही, त्यांनी अगदी घराघरापर्यंत सगळ्या योजना पोहोचवण्याचं काम त्यांनी चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. आणि गडहिंग्लजमध्ये मला वाटतंय की 22 उमेदवार राष्ट्रवादी पक्षाचे आहेत, त्यापैकी 21 जणांचं चिन्ह घड्याळ आहे आणि एक गॅस सिलेंडर आहे आणि तसेच नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्यांचं आपलं घड्याळ चिन्ह आहे. यावर सगळ्यांनी भरघोस मतांनी मतं टाकून त्यांना विजयी करावं एवढीच मी ह्या निमित्ताने सगळ्यांना विनंती करते.
Kagal vidhansabha मतदारसंघामध्ये मुरगुड नगरपालिका आहे, kagal नगरपालिका आहे, या ठिकाणी सुद्धा नगराध्यक्ष पदाचे तुम्ही उमेदवार पाहिलात. आता आलेले आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बघितला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, कसे वाटले हो?
हो, अगदी साहेबांनी एकदम निवडून दिलेले आहेत. मला वाटतं एकदम हा एकदम जे चूज केलेले आहेत उमेदवार ते एकदम व्यवस्थित मला वाटतं की त्यांनी अभ्यासक आहेत आणि ते मेन आपल्याला नगरपालिकेला जर बघितलं तर आपल्याला स्वच्छतेवर भर देणारे, आपल्या सगळ्या पर्यावरणावरती आपल्यासाठी जे आपल्याला स्वच्छ हवेची, स्वच्छ पाण्याची जी गरज आहे, जी ही निवडणूक ज्याच्यासाठी आहे त्याच्यावर त्यांचं लक्ष जास्त केंद्रित आहे. जर ते निवडून आले तर नक्कीच त्यांचा जे आवडीचा भाग आहे त्यांनी नमूद केला आहे त्याच्यावर ते लक्ष देतील याची मला खात्री झालेली आहे आज.
काय वाटते, हिरा हिरा निवडलाय वाटते तुम्हाला?
हो, नक्कीच. सगळे हिरा कुठं सोना <laughs> म्हणता येईल, कारण साहेब सोन्यासारखे तर त्यांचे सगळे लोक पण सोन्यासारखे आहेत.
gadhinglaj नगरपालिकेच्या अनुषंगाने तुम्ही पाहताय, काय सांगाल वैद्यकीय शिक्षण मंत्री यांची सून महिला माऊली संस्थेच्या अध्यक्षा म्हणून या महिलांच्यासाठी, कारण महिलांची खूप काळजी असते तुम्हाला, त्या अनुषंगाने नगरपालिका जर ताब्यात आली तर महिलांचा देखील विकास होईल, प्रगती होईल. त्या अनुषंगाने काय आव्हान कराल निवडणुकीला, महिलांच्याकडे काय मागताय माऊली संस्थेच्या अध्यक्ष या नात्यानं?
मतदारांना तर मी सांगेलच, मी त्या वारंवार सांगते की मुश्रीफ साहेब जोपर्यंत आहेत त्यांना एकदम काळजी करायची गरज नाही. त्यांनी एवढी कामं ते अगदी तळमळीनं गोरगरिबापर्यंत पोहोचण्याचं ते काम करतात आणि सगळ्या योजना नवीन नवीन सरकारच्या खेचून आणण्याचा आणि मोठ्यात मोठा निधी इथं घेऊन येण्याचं ते काम करतात आणि त्याचा तुम्ही लाभ घेतला तर तुमचा फायदा आहे. एवढीच मी या निमित्तानं तुम्हाला विनंती करते. आणि तुम्ही जर त्यांना साथ दिली तर तुमचाच भविष्य एकदम उज्ज्वल राहील आणि तुमची मुलं बाळं चांगली याची सुरक्षित आणि वातावरणामध्ये मोठी होतील. ते त्याचा विचार करून तुम्ही निवडणुकीला पुढं मतदान करा.
ताई हे झालं हे मुश्रीफ साहेबांचं झालं. मुश्रीफ साहेब हे विकास निधी देणार त्यातमध्ये काय नो डाऊट, पण माऊली महिला संस्थेच्या माध्यमातून महिलांना काय देऊ
महिलांच्या हाताला काय.
अच्छा,
शकताय तुम्ही जर नगरपालिका महिलांनी राष्ट्रवादीच्या ताब्यात दिली?
हा हा. जर राष्ट्रवादीच्या ताब्यात दिली तर असं आता आश्वासन मी देणार नाही, पण मी माझं काम चांगल्या पद्धतीनं करून दाखवील. कारण मागं तुम्ही पण आमची बाईट घेतली तेव्हा तुम्हाला त्या कार्यक्रम घेण्यामध्ये, सेमिनार घेण्यामध्ये सगळ्यात पुढं गुंड्याभाऊ होते आणि आपले सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होते. ते त्यांची तळमळच आहे महिलांसाठी, मुलांसाठी करण्याची आणि आम्ही चांगले चांगले त्यांच्यासाठी उपक्रम राबविण्याचा काम आमच्या थ्रू आम्ही जर आम्हाला करायची संधी महिलांनी दिली तर आम्ही नक्कीच त्यांच्यासाठी जे जे त्यांना पाहिजे ते आम्ही त्यांना करण्याचा आणि पुरवण्याचा प्रयत्न करू. आणि त्यांच्या बचत गटासाठी सुद्धा साहेब तर मदत करतातच त्यांना, ते नो डाऊट त्याच्यामध्ये पण खूप काही त्यांना हेल्प होईल.
शासकीय योजना आणि विकासाचा निधी सोडून माऊली संस्थेच्या वतीने सुद्धा ताईंनी दिलेलं आहे आश्वासन, नगरपालिका पण त्यांना राष्ट्रवादीच्या ताब्यात हवी आहे. काय सांगाल गुंड्या पाटील तुम्ही? तुमच्यासाठी खूप मोठी सभा झाली, दर्शनाताईसाठी खूप मोठी सभा झाली, दोन सभा झाल्या, ताईंनी तुमच्या सभेला हजेरी लावलेली आहे आणि मतदान मागितलेलं आहे किंवा निवडून द्या असं आव्हान केलेलं आहे तुमच्यासाठी.
मी खरोखर या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माझा दैवत आदरणीय मुश्रीफ साहेबांचं तसेच त्यांच्या सूनबाई आमच्या ताई आदरणीय अमरीन भाभींचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी वेळात वेळ काढून आमच्यासाठी, म्हणजे मुश्रीफ साहेबांचं पॅनल, मुश्रीफ साहेब म्हणजे gadhinglaj शहराचा विकास जर व्हायचा असेल तर gadhinglaj शहर हे विकासाच्या दृष्टीनं जर पुढे न्यायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेसला मतदान करून हे पॅनल gadhinglaj शहराच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. यासाठी अमरीन भाभींनी जो प्रचारसभा ज्या कोपरा सभा घेतल्या त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आणि अमरीन भाभींनी जो विकासाचा पर्व या gadhinglaj शहरामध्ये जो लोकांच्यासाठी जो भाषणामध्ये उल्लेख केला तो खरोखर आम्ही त्यांच्या वचनाला कटिबद्ध राहून आम्ही तो विकास आम्ही 100% पूर्ण करू.
तर आपण पाहिलं की आज गुंड्याभाऊ सटे अमरीनताई या प्रचाराच्या रिंगणात उतरलेल्या होत्या. जसा मुश्रीफ घराण्याचा जो वारसा आहे सामाजिक कार्याचा, तो पुढे नेण्याचा ताई प्रयत्न करत आहेत आणि गडहिंग्लजमध्येही तो वारसा पुढे न्यावा आणि गुंडूचं काम देखील तसं त्याच पद्धतीने पुढे जावं यासाठी ताईंची ही प्रचार सभा झालेली आहे आणि त्यांनी आव्हान केलेलं आहे, एक हाती राष्ट्रवादीच्या हाती सत्ता द्या, मुश्रीफ साहेबांचा फंड वगळता आम्ही आपल्या माऊली महिला संस्थेकडून देखील महिलांना आपल्याकडून हवं ते सहकार्य मिळेल. gadhinglaj live today Marathi Nitin More.